19 नोव्हेंबर 2024 आहे आज. आणि आमचे हे बाळासाहेब भाऊ जाधव हा 86032 5 बाय 1.5 वर 2 डोळा, 1.5 वर 2 डोळा पद्धत लावून गेलेली आहे.
हं. हां. हां. हां.
आणि नोव्हेंबर 2023ला सुरुवातीला लागवड केलेली आहे.
हां.
13वा महिना चालू आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचं बेने प्रक्रियापासून आज शेवटपर्यंत आपले प्रोडक्ट टाकले, तर
आज
हां.
सोबत एक 30-40% रासायनिक खत सुद्धा टाकलाय भाऊ.
हां. हां.
30% हो.
हा, पण प्रीमियमची ड्रिचिंग असेल, भूमी पॉवर असेल किंवा नग्रो नायट्रोजनच्या स्प्रे असतील, बेने प्रक्रियापासून आज तागायत उद्या ऊस उद्या किंवा आता उद्या इलेक्शन आहे म्हणून जाणार नाही, पण परवा दिवशी ऊस जाईल इथं.
हां. हां. हां.
100.
आज आता परिपक्व ऊस झालेला आहे बेने प्रक्रिया केल्यापासून आजपर्यंत, म्हणजे 13वा महिना लागलाय.
बरोबर.
तर ऊसाची परिस्थिती काय आहे बघा.
काय पेरे पेरे साईज.
आता पेरे बघा, सगळ्यात महत्वाचं इथं आपण कुठल्याही ऊसाला सुरुवातीचे जे पेरे आहेत ना बारीक असतात.
बारीक असते.
आता इथं भाऊची एक इथे हो का, एक इथीपर्यंत कांडी आहे, इथीपेक्षा जास्त आहे बघा.
इथे इथे नाही, इथे जास्त. इथं इथे
ही अशा कांडी आहेत. आणि ह्याचा जो कलर आहे,
किती पेरे आहेत सांगा बरं.
28 28 28.
पेरे मस्त ना आता भाऊ, तुम्ही तिकडून धरा हो का, 1 2 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 27 28 चालू आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 28, 29, 29, 29 चालू.
पण हा 28 29 चालत आहे, म्हणजे साधारण 29-30 कांड्यावर ऊस आहे. हे पण कडच आहे,
कडचा कडचा
मध्ये जास्त आहे.
पलीकडला ऊस 30-32 कांड्यावर आहे.
खायला तर लय गोड आहे.
आणि खायला आता आमच्या दुडले सरांनी खाल्ले आणि भावांना पण खाल्ले, तर खायला एकदम गोड आहे.
काय लय बरं. नंबर आहे. नाही ना, नंबर आहे. लय गोडी आहे.
आता खायला गोड आहे म्हणजे साखर जास्त आहे.
मध्ये दशी नाही आणखी.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं, दशी नाही.
दशी नाही.
जाऊ कुठं दशी आहे भाऊ?
नाही नाही, कुठे नाही. नंबर एक आहे.
कुठल्याच प्रकारची दशी नाही. आणि टोटल म्हणजे ऑर्गॅनिक प्लस थोडंसं केमिकल टाकलेलं आहे. तर त्यामुळं आज ऊस लागवडीपासून ऊस काढेपर्यंतचं उदाहरण जर कोणाचं असेल तर आमच्या भाऊचं, म्हणजे हा जो ऊस आहे त्या ऊसाचं उदाहरण आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट आणि केमिकल थोडंसं वापरलेलं आहे.
भाऊ, हे खता वापरून समाधानी आहेत का?
समाधानी आहे, समाधानी.
बिलकुल.
इतर शेतकऱ्यासाठी काय मेसेज आहे?
काय प्रत्येकाने असं केलं तर जमिनीची पोती सुधारेल ना.
हां, आणि उत्पन्न?
हा
आणि वापरले उत्पन्न पण, उत्पन्नात वाढ आणि खर्च कमी आहे तर ह्याच्यापेक्षा
हां, महत्त्वाचं तुम्ही आता बोलता बोलता बोललात की खर्च कमी आहे. तर
सगळ्या
खर्च कमी आहे.
सुरुवातीपासून आतापर्यंत तुमचा अंदाजे किती खर्च झालेला काय सांगता येईल आपल्याला एकरी?
हो, हे 2-2.5 एकरचा प्लॉट आहे.
हां,
20-25 एक हजार, 25-30 मध्ये.
30,000
हो, 25-30 हजार.
म्हणजे एकरी 10,000च्या मध्येच खर्च आहे.
एकरी 15,000.
15,000 रुपये खर्च आहे सर. सगळ्या पावत्या आपल्यापाशी येतात.
हां,
एकरी 15,000.
आणि काल नवीन, आता बघा आज 19 तारीख आहे, 19 सप्टेंबर, उद्या 4 एकरसाठी ST काल आलं.
आता उद्या दुसरा लावणार आहे. हां,
बेणे प्रक्रियेसाठी.
म्हणजे थोडक्यात मला शेतकरी बांधवांना हे सांगायचं होतं की आमच्या भाऊने हे प्रोडक्ट वापरल्यानंतर हे समाधानी आहेत आणि समाधानी असल्यामुळं त्यांनी 4 एकरला नवीन प्लॉटला आपलं हे.
ते आंब्या झाडाला बिला तीच केले मी सगळं.
हां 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 हे आंब्या झाडाला आहे ते टोटल.
टोटल.
आता हे आंब्या झाड आहेत ना सर, लहान मोठे होते,
हां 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 हां
हां, एक साईज झाली.
एक साईज झाली आता.
म्हणजे
आणि विशेष म्हणजे हा ऊस खोडवा आहे सर, त्या खोडव्याला सुद्धा आपला एक डोस टाकलेला आहे,
हां.
दोन.
2 डोस टाकले आहेत आपल्या ग्रीन प्लॅनेट.